लेंगरे गावात महावितरण विरोधात रान तापणार. महावितरण कंपनीकडून स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र स्मार्ट मीटर बसवण्यास खानापूर तालुक्यातील लेंगरे येथे जोरदार विरोध केला आहे. गावात कोणत्याही स्थितीत स्मार्ट मीटर बसवू दिले जाणार नाहीत, असा इशारा ग्रामपंचायत लेंगरेने दिला आहे. ग्रामपंचायतीने स्मार्ट मीटरला विरोध करण्याच्या सूचना ग्रामस्थांना दिल्या आहेत. गेल्या काही दिवसापासून स्मार्ट मीटर लागणार यावरून मोठा वाद निर्माण झाला होता. स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांचं मोठं नुकसान होणार आहे असं सांगितलं जात होतं. आता स्मार्ट मीटर बसवण्याचा धडाका महावितरण कंपनीने सुरू केला आहे. स्मार्ट मीटर विरोधात लेंगरे ग्रामपंचायतने एल्गार पुकारला आहे. महावितरणने गावात विविध ठिकाणी हे मीटर बसवले आहेत. ते मीटर काढून घ्यावेत अशी मागणी महावितरणकडे करण्यात आली आहे. तर उर्वरित ग्रामस्थांनी महावितरणकडून कर्मचारी आपले मीटर बदली करावयास आल्यास मीटर बदलाला विरोध करावा असे आवाहन ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामस्थांना करण्यात आले आहे. Marathi Timesसाठी लेंगरेहून रफिक अत्तार.